महाबळेश्वर ते वेण्णा लेक मार्गावरील रस्त्याची दुरावस्था, ठाकरे गटाचा आंदोलनाचा इशारा. ठिकठिकाणी खड्डे, काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे. महाबळेश्वर ते वेण्णा लेक मार्गावरील रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्याचे काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. यामुळे पर्यटकांना आणि स्थानिकांना खड्ड्यांचा आणि धुळीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. परिणामी दुचाकी धारकांना जीव मुठीत धरून गाडी चालवावी लागत आहे. यातून अपघाताची शक्यता आहे. प्रशासनाने याची दखल न घेतल्यास शिवसेना ठाकरे गटाने रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. या मार्गावरील खड्ड्यांमुळे वाहनधारकांची मोठी कसरत होत आहे. अपघाताची ही शक्यता वाढली आहे. यामुळे तत्काळ या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली.
जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहराच्या वतीने जून महिन्यामध्ये येथे रास्ता रोको करण्यात आला होता. आम्हाला नुकतंच 2 दिवसापूर्वी बांधकाम अभियंता या साहेबांनी सांगितले की या 15 दिवसामध्ये या महाबळेश्वर ते वेण्णा लेक, वेण्णा लेकच्या पुढील रस्ता या 15 दिवसामध्ये पूर्ण करणार आहे. मुळामध्ये काय झालेलं आहे की आम्ही वारंवार त्यांना विनंती करून जर साहेबांनी जर या गोष्टीमध्ये लक्ष दिलं गेलं नाही, आजही तुम्ही बघा संपूर्ण झाडावरती धूळ पडलेली आहे, पर्यटकांना त्रास होतोय, या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना त्रास होतोय, टू व्हीलरवाल्यांना त्रास होतोय. या ठिकाणी येणारा पर्यटक हा महाबळेश्वरमध्ये हे महाबळेश्वरचं नाव खराब होते. जर या येत्या 15 दिवसामध्ये बांधकाम अभियंता साहेबांनी जर या ठिकाणी जर लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण केलं नाही तर आम्ही पुन्हा रास्ता रोकोचा इशारा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.